तर बघा विद्यार्थी मित्र की आजपासून आपण एक जे विद्यार्थ्यांना काही गोष्टी किंवा स्पर्धा परीक्षा अंतर्गत गोष्टी काही असतात, म्हणजे एखाद्या फॉर एक्झाम्पल मुख्यमंत्र्यांचा कार्यकाल किती, त्यानंतर राष्ट्रपती वगैरे वगैरे, हे जे आपलं प्रशासन चालवणारी जी लोकं आहेत, या प्रशासन चालवणाऱ्या लोकांचा नेमका कार्यकाल किती आहे, त्यांची नेमकी किती लोकांचा स्थायी कार्यकाल असतो, किती न्यायाधीशांचा कार्यकाल किती असतो, आपल्याला विद्यार्थी मित्र माहिती पाहिजे. कारण उद्या आपण या देशाचे या राज्याचे भावी नागरिक होणार आहे, त्यामुळे आपल्याला काही माहिती असणंही बंधनकारक आहे. तर विद्यार्थी मित्र बघा की पदे संस्था आणि त्यांचा कार्यकाल, म्हणजे पदे संस्था आणि त्यांचा कार्यकाल म्हणजे काय, तर फॉर एक्झाम्पल पंचायत समिती असेल किंवा अगदी नॉर्मली जे आपण राजकारण म्हणतो किंवा आपण त्याला काय म्हणतो की प्रशासन, प्रशासकीय प्रशासन म्हणजे काय, तर लोकांसाठी काही सोयीसुविधा असतात, काही योजना असतात, त्यांची अंमलबजावणी करण्यासाठी काही नियम वगैरे करावे लागतात. मग ती चालवण्यासाठी एक सक्षम व्यक्ती पाहिजे, ती निवडून देणं आपल्याच हातामध्ये आहे आणि चांगला माणूस निवडून देणं हे सुद्धा आपल्याच हातामध्ये आपल्याला असलेलं पाहायला मिळेल. तर पदे संस्था आणि त्यांचा कार्यकाल, तर बघा की राष्ट्रपतीचा कार्यकाल किती असतो, तर राष्ट्रपतीचा कार्यकाल पाच वर्ष असतो. उपराष्ट्रपतीचा कार्यकाल पाच वर्ष असतो. राज्यपाल, राज्यपालाचा कार्यकाल किती असतो, तर राष्ट्रपतींची मर्जी असेपर्यंत, म्हणजे एखाद्या राज्याचा जो राज्यपाल असेल, बरोबर आहे, राज्यपाल आहे, त्या राज्यपालाचा बघा की मी काय म्हणतोय की पदे संस्था आणि त्यांचा कार्यकाल, राष्ट्रपतीचा कार्यकाल किती असतो, पाच वर्ष. उपराष्ट्रपतीचा कार्यकाल किती असतो, पाच वर्ष. त्यानंतर राज्यपाल, राज्यपालाचा कार्यकाल किती असतो, विद्यार्थी मित्र राज्यपालाचा कार्यकाल हा स्पेसिफिकली मेन्शन केला जात नाही, तर बघा की त्याचा काउंट नाहीये बुवा एवढा एवढा नंबर आहे असं काही नसून, तर राज्यपालाचा कार्यकाल हा राष्ट्रपतींची मर्जी असेपर्यंत असतो. त्यानंतर पंतप्रधानांचा कार्यकाल हा पाच वर्ष असतो. त्यानंतर लोकसभा अध्यक्ष, लोकसभा अध्यक्षाचा कार्यकाल हा पाच वर्ष असतो. लोकसभा सदस्य, लोकसभा अध्यक्षाचा कार्यकाल पाच वर्षाचा असतो. लोकसभा सदस्याचा कार्यकाल पाच वर्षाचा असतो. राज्यसभा सभापती, राज्यसभा सभापतीचा कार्यकाल हा पाच वर्षाचा असतो. राज्यसभा सदस्य, याचा कार्यकाल हा सहा वर्षाचा असतो. म्हणजे विद्यार्थी मित्र, राज्यसभा सभापतीचा कार्यकाल हा पाच वर्षांचा असतो, परंतु राज्यसभा सदस्याचा कार्यकाल हा सहा वर्षाचा असतो. राज्यसभा राज्यसभा ही काय असते तर कायमस्वरूपी स्थायी असते. महालेखापाल, महालेखापालाचा कार्यकाल हा सहा वर्षांचा असतो. महान्यायवादी, महान्यायवादी कधी राष्ट्रपतींची मर्जी असे पर्यंत. म्हणजे बघा की राज्यपाल आणि महान्यायवादी यांची नेमणूक ही राज्यपती राष्ट्रपतीच्या मनाला जेव्हा वाटेल, काय म्हणतोय मी की कुणाला हायलाइट करा, राज्यपाल आणि महान्यायवादी. म्हणजे बघा की राज्यपाल आणि महान्यायवादी यांची नेमणूक कुणाच्या हातामध्ये आहे तर यांची नेमणूक ही राष्ट्रपतीच्या मर्जीमध्ये असेपर्यंत आहे. त्यानंतर मुख्यमंत्री, मुख्यमंत्र्याचा कार्यकाल किती आहे, पाच वर्ष असलेला आपल्याला पाहायला मिळेल. त्यानंतर विधानसभा, विधानसभेचा कार्यकाल किती असतो, पाच वर्ष. विधानसभा सदस्य पाच वर्ष, विधान परिषद सदस्य सहा वर्ष आणि विधान परिषद ही कायमस्वरूपी स्थायी असलेली आपल्याला पाहायला मिळेल. तर विद्यार्थी मित्र, या काही संस्थांचं झाल्यानंतर जे आता सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश असतात, त्यानंतर युपीएससी चे अध्यक्ष, एमपीएससी चे अध्यक्ष, ज्याला की आपण महाराष्ट्र पब्लिक सर्व्हिस कमिशन म्हणजे महाराष्ट्र लोकसेवा आयोग आणि युनियन पब्लिक सर्व्हिस कमिशन म्हणजे त्याला आपण काय म्हणत असतो की महाराष्ट्र लोकसेवा आयोग, बरोबर, आणि केंद्रीय लोकसेवा आयोग. मग सर्वोच्च न्यायालयाचे जे न्यायाधीश असतात, बरोबर आहे, सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश, सर्वोच्च न्यायालयाचे बघा सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश, बरोबर आहे, सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश यांची किती वर्षापर्यंत बघा यांचा कार्यकाल किती असतो, तर वयाच्या पासष्ट वर्ष वयापर्यंत, पासष्ट वर्ष वयापर्यंत त्यांचा काय असतो, कार्यकाल असतो. विद्यार्थी मित्र बघा की नॉर्मली आपल्याकडे असणारे प्राथमिक शिक्षक आहेत किंवा क्लास थ्री असतील, बरोबर, यांना फिफ्टी एटला किंवा सेंट्रलमध्ये असेल तर त्यांना साठ वर्षापर्यंत निवृत्तीचं वय आहे. परंतु बघा की सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश असतात यांना पासष्ट वर्षापर्यंत काय असते, त्यांचा कार्यकाल असतो. उच्च न्यायालयाचे न्यायाधीश, विद्यार्थी मित्र हो बघा की सर्वोच्च न्यायालयाच्या खाली येतं उच्च न्यायालय, बरोबर, मग उच्च न्यायालयाचे जे न्यायाधीश असतात विद्यार्थी मित्र पदभार हा वाढला न्यायाधीशांच्या ह्याच्यामध्ये असं आहे की सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश आहेत त्यांना पासष्ट वर्षाची लिमिट आहे आणि उच्च न्यायालयाचे न्यायाधीश आहेत त्यांना बासष्ट वर्ष वयापर्यंत, त्यांना किती दिलेली आहे, बासष्ट वर्ष वयापर्यंत त्यांचा काय दिलेला आहे, कार्यकाल दिलेला आहे. कनिष्ठ न्यायालयाचे न्यायाधीश, कनिष्ठ न्यायालयाचे न्यायाधीश, कनिष्ठ न्यायालयाचे न्यायाधीश, बरोबर आहे, कनिष्ठ न्यायालयाचे. आता मला सांगा, काय सांगणार मला तुम्ही की सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश किती वर्षापर्यंत कार्यकाल आहे? पासष्ट वर्ष वयापर्यंत. उच्च न्यायालयाचे न्यायाधीश बासष्ट वर्ष वयापर्यंत. कनिष्ठ न्यायालयाचे न्यायाधीश किती आहे? साठ वर्ष वयापर्यंत. किती आहे? साठ वर्ष, साठ वर्ष वयापर्यंत असलेला आपल्याला पाहायला मिळेल. त्यानंतर बघा की युपीएससी अध्यक्ष व सदस्य, युपीएससी अध्यक्ष, युपीएससी अध्यक्ष व सदस्य. बघा युपीएससी अध्यक्ष व सदस्य, युपीएससी अध्यक्ष व सदस्य किती? सहा वर्षांचा त्याचा कालखंड आहे. किती आहे? सहा वर्ष. आणि जास्तीत जास्त वयाच्या, बघा इंटू ब्रॅकेट पुन्हा मी त्यांचा कार्यकाल लिहितोय, जास्तीत जास्त वयाच्या, जास्तीत जास्त वयाच्या पासष्ट वर्ष वयापर्यंत, जास्तीत जास्त वयाच्या पासष्ट वर्ष वयापर्यंत, जास्तीत जास्त वयाच्या पासष्ट वर्ष वयापर्यंत. म्हणजे काय की सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश हे किती कार्यकाल आहे त्यांचा की पासष्ट वर्ष वयापर्यंत. उच्च न्यायालयाचे न्यायाधीश बासष्ट वर्ष वयापर्यंत, कनिष्ठ न्यायालयाचे न्यायाधीश साठ वर्ष वयापर्यंत. युपीएससी अध्यक्ष व सदस्य साठ सहा वर्ष. बघा युपीएससी चे अध्यक्ष किंवा सदस्य असतात, कार्यकाल सहा वर्षांचा आणि जास्तीत जास्त वयाची लिमिट किती आहे? पासष्ट. त्यानंतर बघा एमपीएससी अध्यक्ष, एमपीएससी अध्यक्ष, एमपीएससी अध्यक्ष व सदस्य, एमपीएससी चे असणारे अध्यक्ष आहेत किंवा सदस्य आहेत यांचा कार्यकाल किती असतो? तर यांचा कार्यकाल हा सहा वर्ष तर असतो, परंतु जास्तीत जास्त वयाच्या बघा युपीएससी चे जे सदस्य किंवा अध्यक्ष असतात यांचा कार्यकाल कमीत कमी सहा वर्षाचा असतो आणि त्यांना वयाची लिमिट म्हणजे जसं तुमची स्टेज वाढत जाईल तसं याच्यामध्ये तुमचं वय काय होतं, इन्क्रीमेंट होत जातं, ते तुमच्या कॅपेबिलिटीवरती अवलंबून असतं. एमपीएससी अध्यक्ष व सदस्य सहा वर्ष असतं. त्यानंतर जास्तीत जास्त बघा, जास्तीत बघा आम्ही काय म्हणतोय, जास्तीत जास्त किती असू शकतं ते बघा, जास्तीत जास्त वयाच्या, जास्तीत जास्त वयाच्या बासष्ट वर्ष वयापर्यंत, बासष्ट वर्ष वयापर्यंत. तर विद्यार्थी मित्र बघा की हे पुन्हा मी तुम्हाला थोडं एक्सप्लेन करतो की सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश यांचा कार्यकाल हा पासष्ट वर्ष वयापर्यंत असतो. उच्च न्यायालयाचे न्यायाधीश यांचा कार्यकाल बासष्ट वर्ष वयापर्यंत असतो. कनिष्ठ न्यायालयाचे न्यायाधीश यांचा कार्यकाल साठ वर्ष वयापर्यंत असतो. युपीएससी अध्यक्ष, युपीएससी म्हणजे युनियन पब्लिक सर्व्हिस कमिशन, त्याला केंद्रीय लोकसेवा आयोग असं म्हणतात, याचा कार्यकाल हा सहा वर्षांचा असतो आणि जास्तीत जास्त पासष्ट वर्ष वयापर्यंत असतो. एमपीएससी अध्यक्ष व सदस्य महा त्याला महा काय म्हणतात की महाराष्ट्र म्हणजे त्याला एमपीएससी म्हणजे काय की महाराष्ट्र लोकसेवा आयोग, बरोबर आहे, की युनियन पब्लिक सर्व्हिस कमिशन, बरोबर, आणि त्याला एमपीएससी म्हणजे महाराष्ट्र लोकसेवा आयोग असं आपण त्याला म्हणतो. त्याचे अध्यक्ष व सदस्य आहे, तर त्याला आपण काय म्हणतो की सहा वर्षांचा जर कार्यकाल असतो आणि जास्तीत जास्त वयाच्या बासष्ट वर्ष वयापर्यंत त्याचा काय असतो, कार्यकाल असतो. तर विद्यार्थी मित्र या लेक्चरमध्ये मी इथेच थांबतोय आणि आपले जीकेचा आपण चॅनल तयार करतोय. तर यामध्ये आपण पदे संस्था आणि त्यांचा कार्यकाल हा जो टॉपिक आहे तो पाहिलेला आहे. विद्यार्थी मित्र, ही माहिती तुम्ही सर्व विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. आजच्या लेक्चरमध्ये मी इथेच थांबतोय. धन्यवाद.